बघा उचली ना का माझं एकटीचं धुणं ठेवलंय, सगळ्या घराचं धुतलं. हा तिच्या हाताला काय टोचत होती बाई माझी साडी? हा मी तेव्हा धुती तेव्हा दररोज ग. तुला काय वाटतं ही काय बोलत नाही, ही काय करत नाही म्हणून माझी एकटी साडी ठेवून गेलीच बी? अगं तुझ्या जीवाला लाज वाटली पाहिजे की. सगळ्या घराचं धुणं धुतलं, सगळ्या लेकराचे कपडे ठेवायचे, माझ्या लेकरांची बी कपडं नवरीच ठेवायची, नवरीची कशी ठेवशील? हा धीर आहे का ना, तुला काम करू लागतोय, पाट्या उचलू लागतोय म्हणून दिराची धुतली, लेकरांची धुतली. लेकरांची नाही धुतली तर माणसं नाव ठेवते म्हणून लेकरांची धुतली असतेली. माझी का साडीने एका एका साडीने तुला काय होत होतं ग? हा एक साडी हो का नुसतं इथं आणून टाकली या, धुतली सकट नाही का? हाताला टोचत होतं बी, काय झालं त्यात? का शान ग हे केलं का चिखलाने भरली होती? हा माणूस आव धुतय की लगेचच. एखाद्याच म्हणतंय असू द्या काय करायचंय, आजारी आहे म्हणून. अव ही मी आजारी असले तरी बी अशीच करत होती आणि आजारी नसली तरी बी अशीच करते. काय करायचं आणि काय नाही, नुसती घर फोडली बाये, नुसतं नुसतं घर फोडती या. मला म्हणते हिला घर टिकवायची अक्कल नाही आणि हिला लय अक्कल आहे. हा मला नुसती म्हणते हिला काम नको धंदा नको म्हणून माझे कपडे ठेवून गेलीच बी ग. हा तू कपडे नाही धुतल्यावर काय मी धुवून घालायची नाही काय? नाही धुतली तर नाही धुतली, माझी मला धुय. तुला वाटत असेल साबण निरमा, माझी मी हिमतीनं आणील. तुझ्या नवऱ्यानं आणला हे ना साबण निरमा, हे घेऊन जातो तुझा साबण निरमा. हो का साबण निरमा ही तर ठेवून गेली आहे, फक्त घेऊन सकट गेली नाही. परत म्हणायला घेऊन गेली म्हणून ठेवून गेली असेल. एवढी आगाऊ बाई तर ह्या घरात कुठं नसेल, कुणाच्याच घरात नसून. मी तर म्हणते काय आता धुणं ठेवून जायचं एका साडीनं काय होतंय सांगा बरं तुम्ही? हा एकच साडी फक्त मी धुती तेव्हा काय होतं तिला? इतके दिवस धुतली तेव्हा म्हणलं नाही ताई तू माझी कशाला कापड धुती, सगळीची धुतली आणि माझी एकटी धुतली नाही ती. माणसाची आग मस्तकाला जात नाही का मग? वैताग आलाय टकुरीला माझ्या. घरातनं दारातनं इकडं जनावराचं वयस केलं की म्हणते जनावराचंच केलं, घरातलं करा. परत बाथरूमचं काही निमित्तच झालंय मी लय काम करते म्हणून. कशाची नेहमी काम करते ती? तुम्हाला दावते कशी पसारली ती या वळू वळू बैल पसारली आहे दोन्हीच्या दोन्ही. अगं कसं पसारले ते बघा. हो का एक तिकडं पसारले आहे, हो का एक इकडं कशी पसारले जोड बघा. लेकरं घेऊन एक कुठे गेली काय की, एक गेली फुटानी कुठे गेली काय की, कशी पसारली ती. कशाचे काम आणि धंदा करते ती या? काम धंदा करत नाही तेव्हा काही नुसती पसारते ती उन्हाचं. ओय उठा गे, बांधा बाथरूम. काय झालं आता? उई का चुई कर नाही ती, गप पडले ती नुसती. का घुमा घेते ती काय माहिती.
या नवऱ्याला तर थोडी सकट अक्कल नाही. आता बघा घ्या, आता बोला की भाऊजाईला कसं होतं या. माझी साडी ठेवली तेव्हा, माझी साडी ठेवली तेव्हा चालतंय तुम्हाला, हाय ना? माझी साडी ठेवली चालते तेव्हा. मी तुझी साडी ठेवली असती, मला तावत आला असता. आता झोपली आता या आरामशीर. हा, मला बी त्यांना साडी दावायची आता. लय हे केलं या. अय अय, उठा की आता. आता का झोपलाय? वा, उठा बर. अगं, तुमच्या भाऊजाईने साडी ठेवली माहिती का?
ठेवून मरून.
ठेवू दे मरुदी, कसं असतं? हा, धोयला तुम्हाला सांगा येत नाही काय? मी काय केलंय त्या साडीत?
माझ मी कटाळी पाठी टाकून, पाठी टाकून.
पाठी टाकून कटाळे, मग माझी साडी का बरं ठेवली धुवायची? मी ठेवली असती म्हणजे तुम्ही नसता कालवा केला. आ भाऊजी, आता पाका हे झाले वाटतंय. रात्र झाली नाही, दिवस आहे या.
अगं, तू आडबत काय काय काळे मच्छे.
हा, काळी म्हैस म्हणा तुमच्या बायकोला म्हणायचं काळी म्हैस.
झोपलंय माणूस, कटाळे.
कशाला कटाळा? गट्टर खांदून आला हो काय?
वाटा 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 करते ते इथं.
हा, बायकोनं साडी ठेवली माझी धुवायची.
मी तुझा हात काय मोडलं का? माणूस झोपला इथं आलंय.
मला का धुवायची गरज आहे तुझं तू नका.
काम करत नाही, तुझी साडी धरायची, तुझं काय आमचं रडलंय?
हा, काम करत नाही म्हणून इतका दिवस तुम्ही काम करणार तेव्हा मी कपडे धुत होते की.
तू केलेलं सुद्धा खाऊ नको आमचं.
अगं बाया, स्वयंपाक केला नाही म्हणून तू.
4 दिवस झालं मी सगळं धुणं धुतीया. आणि काय मागच्या आठवड्यात धुतला असेल तो धुणं. 4 रोज मी धुणं धुतलं.
अगं पण 4 दिवस धुतल्या, मी आठवडाभर धुतल्या. तुला 4 दिवसात माझी साडी धुवटली नाही.
अगं बाया रे, झोपू दे, काय कालवा लावलाय का?
ए भाऊजी, काय लोकांना बायकोला बोलायचं असला. साडी ठेवली तर ठेवली ना, अजून कालवा करताय दोघांना मला काय ना.
तू अजिबात तुझा उठून तिकडे बोंबलत बस.
हा, बोंबलत बसाय मोकळी दिसली तुम्हाला.
कट्ट्यावर उठत झोपू दे आमच्या मला.
होय, गट्टर खाजा गेलता का? रात्रभर झोपायचं नाही काय का? रात्रभर कुठे जायचं या?
आपण काम करायला गेलो कशी पसारते आणि दुसरी पसारली का ठेवू का त्यांच्या कशी ती कानात कालवा करा.
अगं तू एवढी कशी आहेस? लोकांची साडी ठेवते, स्वतःचे कपडे धुते. माझ्या बी लेकरं ठेवायची, माझी मी धुतली असती.
एकदा सांगितलं हिला कळत नाही का?
अगं कोण आहे का मग? मी नाही का तुझी कोण?
तुला आहे का त्याची कदर? तुला का मी आमचं म्हणू? तुला कदर आहे का आपली माणसं आहे ती म्हणून?
अगं
इज्जत काढते तू आणि शिव टाकते तू असली बाई.
हा, तू म्हणते एकत्र राहायचं एकत्र, तूच घर फोडते, अशाने साड्या पडते. सगळ्याला एकत्र धरले, मला एकटीला वायला केलंय हाय ना तुम्ही?
4 रोज एवढं काम करून गौंडी असताना तरी मी तुझी नखरं बघितला. मुद्दाम आमच्या कामात अडथळा आणायचा, तू आमचं काम करू लागितलं नाहीस काय सुद्धा.
करत बी नसते.
पोरांनी खाल्लेलं भांडं उचललं नाही तेव्हा म्हणली नाही.
करतच नसते. का बर करू मी?
का बरं
आ मला फुलं घेतली का?
अगं मग मी का तुझी साडी धुवू?
हा, आता आजच्या दिवस नको धो, उद्या नको धो. उद्या मी बघ तुझी साडी कुठे जाते आता उद्या दिसती.
कुठं जाते म्हणजे तुला तिथनं वरबडीत आणीन, साडी टाकाय जाशील तिकडं.
हा बघ तू उद्या बघच दिसते आता.
कुठं जाते? जिथं तू साडी घालत तिथं तुला घालवील मी.
हा घालवायला एवढी ताकद आहे बे तुझ्यात. बघाय गेली तर टीच बरं नाही, आडवीत बरं या.
अगं माझ्या ताकद नाही म्हणून तर आरशात हिर नको.
हा आडसाटा हिर नको, नाहीतर काय मला हेच करशील अन.
लय ताकदीच्या जीवावर उड्या मारू नको का तुला सांगते या.
कशी कशी बघा का उभा राहिली बॅनरापाशी, एवढी आगाव बाय आहे ही.
अगं मग साडी धुयाची ठेवली तर तत्त जाऊन माणसं उठवत बसली. धु ना साडी.
अगं मी धुतलंच ते आता, आता कपाटातल्या साड्या घालणार.
अगं काढ ना, माझ्या काय बाजू जायचं आहे?
अगं बाय, अरे बाबा, काय की तुमच्या तुम्ही झोपून लागा का टकोर खाल्लं तुम्ही?
माझ्या बाजू जायचं काय? तिला तेवढंच पाहिजे, कुणाला झोपू द्यायचं नाही, कुणाला चैनीची झोप घेऊ द्यायची नाही.
का बरं चायनीची झोप घ्यायची? माझी साडी ठेवायची आणि तुम्ही चायनीची झोप घ्यायची वे?
तिला शहाणा बी चाललंय त्याच्या नादी लागायचं, येड्याचं काम झालं या.
बाया गोंधळ करू नका, माणसाने बसू दे सुखानं, काम करून कटाळलोय.
नवऱ्याच्या कानापाशी जाऊन उभा राहते या.
आवा तुम्हाला तर काय वाटतं का भाऊजाईने साडी ठेवली माझी?
अक्कल काढते, अक्कल नवऱ्याची ही बायको असली आहे.
असं तू धु आता.
मी धुतच नसते, तिला धुवायला लावणार शेवटी साडी मी.
ए, माझं काय नडलं नाही, मला काय वाटत नाही, मला काय घालायची नाही साडी.
घालायची ना तू उद्यापासून साडी मी धुतलेली घालशील का?
मी घालत, तू कुठं धुतल्या साड्या? एवढं काम असून तो समजा काम नरडी आणून सोडलंच माझ्या.
हा 4 दिवस तुला काम पडलं की लगेच माझी साडी ठेवली, एवढी कशी आगाव आहे जाग.
निवांत अगं आमची मजा घेऊन निवांत घरात बेडवर पसरत होते तेव्हा नाही तुला कळलं? आ? आता म्हणते हिला घर फोडायचं नाही, मग माझी साडी कशी ठेवली? एवढा टेमडा करा येतो या.
आता घरात जाऊन पसर घेतो. इथं नवऱ्याला पसरायला परत देर पसरला, तू जाऊन घरात पसर आता.
तुला सांगते, तुझं काय सुद्धा काम नाही आमची माप काढायची. तुला सांगते, आम्ही पसरू काम करू नाही तर मरून जाऊ, तू आमची पंचायती करायची नाही.
अगं तू लय आगाव आहे का, तुझी पंचायती लय हे करते आज.
अगं तुला साऱ्या गावाच्या पंचायती लागते, तुला काय आमच्याकडे घेणं देणं नाही ना, आम्ही तुला काय करत नाही ना, तू कशाला आमच्या उचापाची करते? आ?
उचपच करते म्हणजे काय तुम्ही घर जाल चाल सगळा कोळशाचा व्यापार करचाल.
ए पुण्य, जा झोप की तिकडे.
आता बाई झोप लागू देते काय? ठणा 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 नाचते, शांत बसलं का?
कालवा लावला इथं उगा.
हा झोप झोप बाया, नाहीतर बँकेत आणून घालते पांघरू तुला.
ए गोंधळ करू नको, गपची बसा.
गपचूप बसा, तुम्हाला तर नुसतं हे करताय.
ऊन पडलंय, उष्माघाताने लोक लागली ती मरायला जरा घरात.
हा उष्माघाताने लोक मरायला लागले, पण तुमच्या टेन्शन मी मरेल. एवढं तुम्ही टेन्शन दिलं या तिघांना मला.
कसं स्टेशन?